नमस्कार, मी संगीता, स्वाद विथ संगीमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आपण मटनचे बरेच सारे असे प्रकार बघितले, mutton थाली बघितली, कोल्हापुरी थाली बघितली, त्याचप्रमाणे काळ्या वाटणातील mutton हे पण बघितलं. पण आज मी तुम्हाला कुठली अशी स्पेसिफिक रेसिपी सांगणार नाही, तर झटक्यापट बनणारी अशी माझ्या घरातली काळ्या वाटणातली mutton rassa कसा बनतो हे तुम्हाला मी सांगणार आहे. तुमच्या घरी पण कसा बनत असेल हे नक्की मला कमेंटद्वारे सांगा, मी तो तसा बनवायचा प्रयत्न करेल. तर शून्य मिनिटात वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे मी एक किलो mutton स्वच्छ असं दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेले आहे आणि मीडियम असे पीस करून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही, असेच पीस आणायचे, मिक्स आणायचं mutton कधी पण आलं तर ते खूप टेस्टी लागतं. तर इथे मॅरिनेशनसाठी मी चवीपुरतं मीठ घालून घेतले, त्याचबरोबर इथे हिरवी चटणी घातली. हिरवी चटणीचं मी डिस्क्रिप्शन सांगितलं आहे तुम्हाला. त्याचप्रमाणे हळद आणि छान अर्ध लिंबू पिळून छान असं हे मिक्स करून आपण ह्याला अर्धा किंवा पाऊण तासासाठी छान मॅरिनेशन करत ठेवायचं. आत्ता बघणार आहोत आपण छान असा रश्श्यासाठी मसाला. तर इथं मी ना दोन असे मीडियम साईजचे कांदे होते आणि दोन छोटे कांदे, असे चार कांदे छान असे भाजून घ्यायचे आपण गॅसवर डायरेक्टच. आणि एक असा तुकडा खोबऱ्याचा, सुका खोबरा असतो तो खूप छान असा भाजून घ्यायचा, चांगला त्याचा धुराळाच काढायचा. बघू शकता ह्या प्रकारे छान असा भाजून घ्यायचा आणि बाजूला काढून घ्यायचा. तर असे पलटून पलटून छान आपले कांदे पण भाजून घ्यायचे आणि सोबतीलाच मी इथं एक टोमॅटो पण असाच आम्ही भाजून घेतो. आम्ही ही घरगुती माझी मटणाची प्रकार आहे म्हणून तुम्हाला आम्ही असं करतो हे दाखवून देते. तर छान थंड झालेले आहेत, ह्याचे छान असे फोडी बारीक मोठ्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या आहेत आणि जो आपला खोबरा होता तो पण छान असा कापून घ्यायचा, त्याच्यात पण छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे. तर छान याचे तुकडे पाडून झाल्यानंतर आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ज्याच्यामध्ये आपण हिरवी चटणी वाटून घेतलेली होती ना त्याच्यामध्येच हा सगळा मसाला घालून घ्यायचा आहे आणि छान पाणी न घालता मस्त असा वाटून घ्यायचा. तर मसाला वाटून झालेला आहे. इथं एका कुकरमध्ये आपण छान असं दोन ते तीन चमच तेल घालून घ्यायचं आहे आणि काही खडे मसाले, तर त्याच्यामध्ये तेजपत्ता आहे, काळी मिरी, लवंग आणि जिरं, स्टारफूल आणि एक मोठी इलायची, दोन छोट्या इलायच्या आणि एक दालचिनीचा तुकडा, हे सगळे छान असे परतून घ्यायचे. आणि त्यानंतर आपण ह्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता माझ्या घरामध्ये प्रत्येक भाजीमध्ये असतो, त्याच्याने फ्लेवर खूप चांगला येतो म्हणून आम्ही कढीपत्ता घालतो, तुम्ही इथं स्किप करू शकता. आणि त्याचबरोबर इथं मी मॅरिनेट केलेलं आपलं जे mutton होतं ते छान असं घालून घ्यायचं आणि मस्त असं तेल सुटेपर्यंत थोडंसं चांगलं असं परतून घ्यायचं, दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायचं. ह्यामुळे काय होतं ना, लगेच पाणी नाही घालायचं, असं असंच mutton परतून गेल्याने मस्त असं त्याला स्वाद येतो एक असा. आणि ज्यामध्ये आपण मॅरिनेट केलं होतं ना जे भांड्यामध्ये, त्याच भांड्यामध्ये एक ग्लासभर पाणी घ्यायचं आणि ते पण घालून घ्यायचं. इथे मी पाणी घालून का mutton शिजवून घेते, तर इथं आपल्याला रस्सा करायचा आहे म्हणून मी पाणी घालून mutton छान असं तीन शिट्ट्या होईस तोपर्यंत मस्त शिजवून घेते.
कोणतीही रेसिपी म्हटली की तिला पूर्वतयारी करून ठेवावीच लागते आणि त्याच्यामधलं इंग्रेडिएंट, साहित्य काय काय असतं ते खूप महत्वाचं असतं. पण त्यातही महत्वाचं सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे आपल्या साहित्यांमध्ये जो लागतो तो म्हणजे पेशन्स, संयम असतो. कोणतीही रेसिपी बनवताना संयम पाहिजे, त्याचबरोबर ती प्रेमाने आनंदाने बनवली तर कोणतीही रेसिपी म्हणा, वांग्या बटाट्याची साधी भाजी असली ना ती पण खूप टेस्टी असते, चविष्ट होते. त्यामुळे संयम ठेवून आनंदाने आणि प्रेमाने भाजीला सुरुवात करूया. तर गॅस चालू करून घ्यायचा, कढई ठेवायची, छान आपली कढई तापू द्यायची. तोपर्यंत बघूया आपलं मटण कसं शिजलंय. मी इथं मटणला तीन शिट्ट्या काढून घेतल्या आणि पूर्ण एअर रिलीज होईल तोपर्यंत मी ह्याला उघडल्या नाही, झाकण तसंच ठेवून घेतलं. तर तीन शिट्ट्यामध्येच आपलं इथं मटण शिजलंय का हे चेक करून घेऊया. छान असं आपलं मटण शिजलेलं आहे, मस्त शिजलेलं आहे मटण, काहीही गरज नाहीये एक्स्ट्रा सिट्टी वगैरे काढून घ्यायची. तीन सिट्टीत एकदम भारी मटण शिजलेलं आहे. पहिले रेसिपीला सुरुवात करायच्या अगोदर केस बांधून घेते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. छान अशी आपली कढई इथं तापलेली आहे, त्यामध्ये घालून घ्यायचं तुमच्या आवडीप्रमाणे तेल, कमी जास्त तेलाचं प्रमाण करू शकता. ऑलरेडी त्याच्यामध्ये तेल घातलंय, पण इथं मी मोठे तीन ते चार चमच तेल घालून घेते, कारण मसाले आहेत, मसाले छान असे तेलामध्ये म्हणजे सोसले पाहिजे, तेलामध्ये मुरले पाहिजे. तर छान आपलं तेल इथं गरम झालेले आहे. इथं आपण कोणताही खडा मसाला वगैरे घालणार नाही, तर आपण वाटण करून घेतलेलं होतं कांदा आणि खोबऱ्याचं ना, तेच आपण इथं घालून घ्यायचं. तेल जास्त गरम करून घ्यायचं नाही, कमी गरम तेलातच घालून घ्यायचं आणि गॅस कमी करून घ्यायचं, म्हणजे हे मसाले असे तडतडणार नाही, छान असे त्याच्यामध्ये ड्राय रोस्ट म्हणजे असे छान परतवले जातील. कारण आपण जास्त तेल गरम होतं आणि मसाले टाकतो ना, त्या अंगावर असे उडायची वगैरे शक्यता असते. तर छान असं आपण हे सगळं वाटण इथं घालून घ्यायचं ह्याच्यामध्ये आणि गॅस मिडियम करून छान ह्याला परतवून घ्यायचं, असं दोन तीन मिनिटभर परतवून घ्यायचं, चांगलं तेल सुटे तोपर्यंत. तर छान असं तेल सुटायला लागलेलं आहे, बघू शकता मसाल्यात मस्त असं. त्याचबरोबर इथे मी घालत आहे हिरवी चटणी. ही चटणी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते तुम्हाला हिरवी चटणी कशी बनवायची ते. ही चटणी मी याच्यासाठी घरात घालते की माझ्या घरामध्ये ना पहिलं मटण कोणीच खात नव्हतं, वास येतो खूप म्हणून सगळे बोलत होते. तर ही मी पुदिना, हिरवी मिरची, आलं आणि लसूण ह्यामध्ये बनवलेली ही हिरवी चटणी आहे. पुदिनामुळे काय होतं की अजिबातही मटणाला असा जो उग्रपणा असतो ना, उग्रवास असतो ना, तो अजिबातच येत नाही. म्हणून जे नवीन खाणारे आहेत ना मटण, जे कधी खात नसतील, वास येतो म्हणून ह्याच्यासाठी मटण खात नसेल ना, तर ह्या प्रकारची तुम्ही हिरवी चटणी बनवून बघा आणि मी ज्याप्रमाणे मटण करते ना त्याप्रमाणे बनवून बघा, नक्कीच तुम्ही हे मटण खाणार. खूपच चविष्ट होतं, अजिबातही त्याला उग्र असा वास येत नाहीये.
छान अशी ही रेसिपी बनवून रेडी होईल. मटणाला वास सुद्धा येणार नाहीये. छान आपली चटणी आणि आपलं वाटण हे मिक्स झालेलं आहे. तेल चांगलं सुटायला सुरुवात झाली. अजून ह्याला दोन ते तीन मिनिटभर असं छान परतवून घेऊया. वाह, मस्त तेल सुटलंय. ह्यामध्ये घालून घेऊया आता आपले पावडर मसाले. तर अर्थातच मी एक चमच इथं आपलं काश्मीरी चिली पावडर घेतली आणि एक चमच माझी घरगुती मिरची पावडर घेतलेली आहे. छान घालून घ्यायचं ह्याच्यामध्ये पहिल्यांदा. आणि ह्यामध्ये घालूया एक चमच भर हळद, एक चमच mutton masala, एक चमच धने जिरे पावडर आणि अर्थातच आपण काळा वाटणातील मसाला बनवतो, तर इथं मी घरगुती माझा काळा मसाला वापरते, तो एक चमच भर घ्यायचा. तुमच्याकडे जर अवेलेबल नसेल तर बाजारात इझिली काळा मसाला अवेलेबल होऊन जातो. छान ह्याला मिक्स करून घ्यायचंय. छान तेल सुटेपर्यंत दोन तीन मिनिटं असंच परतवून घ्यायचं. ह्याच्यामध्ये आपण एक्स्ट्रा काहीही घालणार नाही, म्हणजे वाटणाची कन्सिस्टन्सी असते ती थोडी ग्रेव्ही घट्टसर होण्यासाठी आपण इथे काही घालणार नाही. हेच मसाल्यांमध्ये आपण बनवून घेणार आहे. ते एकदम छान असं बनतंय. एकदम पातळ पण आपला रस्सा होत नाही आणि एकदम जाड पण होत नाहीये. मस्त असा बनून जातो. तुम्हाला तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्हाला कितपत मसाला मीन्स जी आपली रस्सा असतो तो कितपत घट्ट या जाड पाहिजे, म्हणजे घट्ट या पातळ पाहिजे. प्रत्येकाच्या घरामध्ये कोणाकोणाला असं एकदम पातळ रस्सा पाहिजे असतो, म्हणजे भाकरी चुरून खाता येईल ह्याच्यासाठी. आमच्याकडे विशेषतः आम्ही पातळच रस्सा बनवतो, कारण आम्हाला भाकरी सोबत असं चुरून खायला आवडतं, म्हणून पातळ रस्सा आमच्याकडे बनवतो. तर छान आपले मसाल्याला तेल सोडायला लागले. आपण ह्याच्यामध्ये जे आपण mutton कुकरमध्ये शिजवून घेतलेलं होतं ना, तेच मी हे पाणी घालते. चांगले मसाले शिजण्यासाठी दोन चमचभर पाणी घालून घेते आणि छान आपण मसाले असे त्याला शिजवून घेऊया. कारण मसाले जळायला सुरुवात होते ना जास्त, म्हणून असं थोडंसं तेच पाणी, मटणातलंच पाणी घालून आपण ह्याला छान असं शिजवून घ्यायचं. तेल सुटे सुटेपर्यंत तेल सोडायला लागलेलं आहे, मस्त परतून झालाय. ह्या टायमाला आपण घालायचंय इथे एक चमचभर मीठ, कारण ऑलरेडी मीठ आपण त्याच्यामध्ये पण घातलेलं होतं, म्हणून मी इथे एकच चमच मीठ घालून घेते. छान परतवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि आता आपण हे mutton त्याच्यामध्ये घालून घ्यायचं. mutton तुम्ही आयदर कुकरला शिजवा किंवा असंच पातेले शिजवा. सगळे म्हणजे कोणी कोणी असं बोलतं का कुकरचं mutton एवढं चविष्ट नसतं आणि आपण पातेले शिजवतो ते mutton खूप चविष्ट असतं. पण आजकालच्या म्हणजे धावपळीच्या जीवनामध्ये खरं बोलायला गेलं तर आम्हाला, आम्ही वर्किंग वुमन असल्यामुळे आम्हाला काही पॉसिबल होत नाही एवढा वेळ म्हणजे पातेले शिजवायला. साधारण अर्धा तास तरी लागतो पातेले शिजवायला. पण इथे कुकरच्या तीन शिट्ट्या काढल्या ना, एकदम मस्त असं आपलं mutton असं ना ते छान शिजून मोकळं होतं. एकदम जबरदस्त अशी इथं करी पण आलेली आहे बघा. तरी बघा आपली इथं छानच दिसते, अप्रतिम दिसते. ह्याच्यामध्ये जर तुम्हाला पाणी वाढवायचं असेल तर ऑब्व्हियसली पाणी वाढवू शकता. तर मी इथं थोडंसं पाणी वाढवणार आहे, कारण ह्याला मी दहा मिनिटं तरी शिजवून घेणार आहे. हे गरम केलेलं पाणी आहे, इथं मी थोडंसं टाकून घेते पाणी आणि ह्याला दहा मिनिटभर पाणी चांगलं असं थोडंसं सोसू देते त्याच्यामधलं.
मस्त त्याच्यामधले सगळे फ्लेवर मटणाचे उतरून येतील. आपण दहा मिनिटं तरी मटण कोणतं पण मटण शिजवलं असेल, कारण एकदम शिजवून नाही घ्यायचं, भरपूर जसं तुटत असेल असं मटण नाही शिजवून घ्यायचं आपण. थोडंसं म्हणजे एकदम दहा टक्के तरी कमी असं शिजलेलं पाहिजे, शंभर टक्के नाही शिजवून घ्यायचं, नव्वद टक्के मटण शिजवून घ्यायचं आणि दहा मिनिटेभर असंच आपल्याला मटण शिजू द्यायचं, ह्याच्यावरच असं मटण शिजवून द्यायचं. त्यामुळे काय होतं का मटणाचे सगळे फ्लेवर आपल्या तरीमध्ये उतरतात आणि एकदम जबरदस्त असं आपलं मटण तयार होतं. छान ह्याला दहा मिनिटांसाठी आपण असंच उकळू द्यायचं. तोपर्यंत आपण आपल्याला तुम्हाला काय आवडीचं जे असेल तुमच्या, तुम्हाला भाकरी हवी आहे, चपाती हवी आहे किंवा भात ह्याच्यासोबत, तर माझं कॉम्बिनेशन असं आहे की आम्हाला ऑलवेज आम्ही भाकरीच आम्हाला पाहिजे असतात mutton रस्सासोबत. पण आज मी इथं पुड्याची चपाती केलेली आहे. तुम्ही जर नवीन स्वयंपाक शिकत असेल तर पुड्याची चपाती कशी बनवायची हे तुम्ही मला नक्कीच नक्की कमेंट्समध्ये सांगा. मी ही रेसिपी लवकरात लवकर अपलोड करायचा प्रयत्न करेन आणि ज्यांना येत असेल त्यांना काय म्हणजे विषयच नाही त्यांचा, ते तर बनवतच असेल अगदी. तर इथं चपाती, पुड्याची चपाती असते ना, त्याच्यासोबत पण अप्रतिम असं ही mutton, काळ्या मटणातील रस्सा अप्रतिम लागतो. तुम्ही नक्की कधी खाल्ला नसेल तर नक्की ट्राय करा. अहो भाकरीसोबत तर खातोच की हो, पण चपातीसोबत पण खाऊन बघा की मस्त लागतं. चपाती, भात आणि mutton रस्सा एक नंबर कॉम्बिनेशन आहे. चला आपण मस्त असं आपलं mutton इथं उकळू राहिलं. ह्याच्यामध्ये काय करायचं, शेवटी फक्त आपल्याला कोथिंबीर घालून गार्निश करायचं आणि छान असं काढून घ्यायचं. तोपर्यंत ह्याला दहा मिनिटभर शिजू देऊया. तर छान आपले दहा मिनिटं झालेले आहेत. इथं छान अशी बारीक बारीक कोथिंबीर कट करून घ्यायची, कचकच कापून घ्यायची कोथिंबीर. वा, कोथिंबीर पण भारी आहे, मस्त कापून घ्यायची. छान गॅस बंद करून घ्यायचा. mutton एकदम परफेक्ट शिजलेलं आहे आपलं. छान त्याचे फ्लेवर पण भारी, त्याचा स्वाद पण मस्त असा घरभर पसरलेला आहे. दिसतंय पण एकच नंबर, बघू शकता तुम्ही, मस्त दिसतंय आपलं mutton. घ्यायचं छान असं खायला वाढून घेऊया. तर मी एका प्लेटमध्ये, एका वाटीमध्ये mutton काढून घेते. वा, छान असे पीस पण मटनवाल्याकडून छान असे त्याला बोलून आणि घेऊन यायचं. आणि मटनचा रस्सा कराल ना त्यावेळेस ना आपली जी फॅट असते ना, चरबी असते ना, ती आणायची. त्याच्याने ना mutton एकदम भारी लागतं आणि छान असे त्याची तरी पण घट्ट घट्ट अशी होते. बघू शकता मस्त mutton काढून घेतलं, त्याची छान तरी आले. आपल्या इथं अजिबात जास्त घट्ट पण नाही तरी आणि जास्त पातळ पण नाही, अशी परफेक्ट अशी आपली तरी तयार आहे. छान इथं mutton तयार झालं. वाटीभर मस्त असा भात घ्यायचा, छान वाटीभर छान असा भात घ्यायचा. सोबतीला लिंबू, मस्त कांदा, छान असा mutton आणि कांद्याचं कॉम्बिनेशन जबरदस्त. मटणाशिवाय कांदा नाही, कांद्याशिवाय mutton नाही. आणि छानच अशी आपली पुड्याची चपाती एकदम परफेक्ट असं आपण आपलं जेवण तयार आहे.
तर काय मंडळी, येताना जेवायला मस्त असं काळ्या वाटणातलं mutton भात आणि पुड्याची चपाती. पुड्याची चपाती एकदम लेअरवाली आहे, बघू शकता तुम्ही, मस्त त्याला लेअर आहे, एकच नंबर. हे बघू शकता, मस्त एकदम सॉफ्ट, सुपर सॉफ्ट अशी पुड्याची आपली चपाती आणि सोबतीला मस्त mutton भात आणि एक नंबर कॉम्बिनेशन आहे. काय मग तुम्ही पण बनवताना असंच असं ह्या स्टेप बाय स्टेप फॉलो करून आपलं काळा वाटणाचं घरगुती mutton मस्त असं होतं, परफेक्ट डिश आहे. नक्की ट्राय करा आणि तुमची रेसिपी कशी होते हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून माझं चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासमोर मी शेअर करत राहील. तोपर्यंत मस्त राहा, छान राहा आणि आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे खात राहा. नमस्कार.